नमन दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादानी कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांबोज तेजस्फुरति प्रदेशं विधींद्रादिदैवस्तदास्तु यमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. जयाचे कुळी दीपकु दिव्य झाला हरी भक्ती लागून सोये भानु दो भानुवरा दिला. जयाचे कुळी दीपकु दिव्य झाला हरी भक्ती लागोनी तारी समस्ता. नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा. धन्य धन्य एकनाथा, धन्य धन्य एकनाथा. धन्य धन्य एकनाथा तुमचे पायी माझा माता मुक्ताबाई नमो. त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची. जयांचे केली स्मरण होय सकळ विद्येंच्या अधिकरण तेच वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांची हरी नामा विनमुख सर्पाचे ते वेळ जीवानवे काळ सर्पाये. हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नई मागुता जन्म घेणे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तन निरूपणासाठीच म्हणजे कीर्तन सेवेसाठी आपल्यासमोर जो आत्ताच अभिनव अभंग गायला गेला, शांतीचा पुतळा अभंगाचे पान पैठण निवासी श्री संत शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या हरिपाठ या ग्रंथातील पाचव्या क्रमांकाचा आणि पाच चरणाचा उत्कृष्ट असा अत्यंत महत्त्वाचा अभंग आपल्या या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. श्रीनाथरायाच्या हरिपाठाचं आपण चिंतन करत आहोत. चिंतनातला अभंग पाचव्या क्रमांकाचा असा आहे. या अभंगातून श्री संत नाथ बाबा नामस्मरण न करणाऱ्याची स्थिती काय होते, म्हणून नामस्मरण का करावं हे सांगतात. विठ्ठल विठ्ठल. अभंगावर सविस्तर चिंतन करण्यापूर्वी थोडासा अल्पसा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा, गेल्या बरेच दिवसापासून आपला चालत असलेला हा भव्य दिव्य स्वरूपाचा उपक्रम, एक दिवसीय फिरती पौर्णिमा कीर्तन महोत्सव, या कीर्तन महोत्सवाची त्या ठिकाणी प्रेरणा आपल्या सर्वांचे लाडके भीष्म बाबा श्री गुरु बाबांच्या प्रेरणेतून ही फिरती पौर्णिमाची आणि सर्व तालुक्यातील महाराज मंडळी, वारकरी उपासक, थोर महात्मे मंडळी, ज्येष्ठ ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींच्या सहकार्याने चालत असलेला हा फिरती पौर्णिमा कीर्तन महोत्सव आणि या 23व्या फिरती पौर्णिमा कीर्तन महोत्सवाची सेवा माझ्यासारख्या छोट्याशा पामराकडे आली, ही माझं फार परमभाग्य मी समजतो. तसेच आजच्या या पौर्णिमेची सेवा ज्या ग्रामस्थांना मिळाली ते ग्रामस्थ खूप भाग्यवान आहेत की त्यांना पौर्णिमेची सेवा मिळाली. ते सर्व व्यवस्थित भव्य दिव्य स्वरूपाचं त्यांनी नियोजन केलं, त्यांना सर्वप्रथम धन्यवाद देतो. सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व महाराज मंडळी सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहिलेत, सर्वांच्या चरणी एकदा नतमस्तक होतो, श्री गुरूंच्या चरणी नतमस्तक होतो आणि सेवेला त्या ठिकाणी सुरुवात करतो. विठ्ठला. अभंग श्रीमंत श्रीनाथ महाराज यांच्या हरिपाठ ग्रंथातील आहे. पाचव्या क्रमांकाच्या अभंगाचं चिंतन आपण या सेवेमध्ये करत आहोत. जसं ज्ञानोबारायांचा हरिपाठ ग्रंथ हा एक स्वतंत्र ग्रंथ आहे, तसा नाथरायांचा सुद्धा हरिपाठ ग्रंथ हा एक स्वतंत्र ग्रंथ आहे. या दोन्ही संतांनी जी हरिपाठ नावाची ग्रंथाची निर्मिती केली त्याचं मूळ हेतू हाच आहे की या भगवंताच्या नामाचं स्वरूप कळावं, या भगवंताच्या नामाचं फल काय सांगितलं ते कळावं, ह्याच या पाठीमागचा उद्देश आणि हा या ग्रंथाची त्या ठिकाणी निर्मिती अशा प्रकारची झाली. म्हणून आजचा अभंग त्या ठिकाणी नाथरायांचा आहे. नाथराया त्या ठिकाणी म्हणतात नामस्मरण न करणाऱ्याची स्थिती काय होते ते या अभंगातून नाथराय आपल्याला त्या ठिकाणी प्रतिपादित करतात. भजन करा विठ्ठल.
अन्य साधनांहून नामस्मरण हे साधन अतिशय सोपं अशा प्रकारचं सांगितलं आहे. बाकीच्या साधनात प्रत्येकाचा अधिकार असेल असं नाही. बाकीची जी साधनं सांगितले शास्त्राने ती अधिकार परत्वे अशा प्रकारची सांगितली. बाकीचे जे साधनं सांगितले शास्त्राने त्याला अधिकार घालून अशा प्रकारची परत ती साधनं सांगितले. म्हणजे ज्याचा जसा जसा अधिकार असेल तो तो त्या त्या अधिकारी ते साधन करण्यामध्ये तो सक्षम असतो. म्हणजे एखाद्याचा एखाद्या साधनेमध्ये अधिकार नसेल परंतु तरी त्याने ती साधना केली तर त्याला ते फळ मिळेलच असं निश्चित नाही. म्हणजे एखाद्याने योग साधना केली, त्याची योग साधना करण्याची त्याची म्हणजे तो त्याच्या लायकीचा नसला तरी सुद्धा त्याने केली पण त्याला ते फळ मिळेलच याचा तो त्या ठिकाणी शाश्वती अशा प्रकारची नाही. म्हणजे अधिकार परत बाकीचे काही साधनं सांगितले पण नामस्मरण हे साधन याला अधिकार म्हणजे याला कसलीच त्या ठिकाणी अधिकार परत त्या ठिकाणी नामस्मरण सांगितलेलं नाही. नामस्मरण हे सगळ्यांनी त्या ठिकाणी घ्यायचं असतं. यारे यारे लहान तोर या ते बलते नारी नर, म्हणजे सर्वांना त्या ठिकाणी अधिकार.
सकळासी येते आहे अधिकार, सकळासी येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरी नामे, कलियुगी उद्धार हरी नामे.
सकळांसी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. या कलिकाळातून आपल्याला जर उद्धार करून घ्यायचा असेल तर त्याला एकच साधन सांगितलं, नामस्मरण. अन्य साधन सांगितलं नामस्मरणाने आपलं त्या ठिकाणी या कलिकाळातून उद्धार अशा प्रकारचा होईल. सकळांसी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. म्हणजे अन्य साधनांहून नामस्मरण हे साधन खूप सोपं आहे. अन्यस्मात् सौलभ्यम भक्तो, नारदांनी भक्तिसूत्रामध्ये सांगितले अन्यस्मात् सौलभ्यम भक्तो भक्तिपंथ बहु सोपा. म्हणजे अन्यस्मात म्हणजे अन्य साधनांहून भक्ती हे साधन कसं आहे, सोपं अशा प्रकारचं आहे. किती म्हणजे सोपं अशा प्रकारचं साधन आहे. म्हणून सर्वांनी त्या ठिकाणी नामस्मरण केलं पाहिजे. मला एक बोलावंसं वाटतं, आपल्या तालुक्यातील हे जे काही दोन उपक्रम चालू आहे हे खूप त्या ठिकाणी काहीतरी प्रेरणा घ्यायचे उपक्रम आहे. त्या दोन्हीचं एकच औचित्य आहे, काय की नामस्मरण घडावं. एक आहे आपला श्री विठ्ठल नामजप ग्रुप आणि ही दुसरी म्हणजे फिरती पौर्णिमा. याचा फक्त एवढाच उद्देश आहे की सर्वांनी एकत्रित यावं आणि नामचिंतन अशा प्रकारचं करावं, नामस्मरण करावं. हाच याच्या पाठीमागचा उद्देश आहे, दुसरं काही नाही. विठ्ठल.
म्हणजे अन्य साधनांहून सोपं अशा प्रकारचं साधन एक आपल्याला आता चार वर्ग पाडता येईल. बघा, वेळ तसं कमी आहे, पण बघू आपण थोडासा विषय. चार वर्ग करता येईल. काय साधन त्या ठिकाणी साधन सांगितलं, मोठं साधन सांगितलं, त्याचं फळ सुद्धा मोठं. हे झाला एक वर्ग. एक साधन सांगितलं लहान आणि त्याचं फळ सुद्धा लहान. एक साधन सांगितलं मोठं, त्याचं फळ लहान. आणि एक साधन असं सांगितलं छोटं, पण त्याचं फळ मात्र सगळ्यात मोठं. असे चार वर्ग त्या ठिकाणी पडतात. पहिलं जे साधन सांगितलं काय, साधनही त्या ठिकाणी मोठं आणि फळ सुद्धा त्याचं मोठं. बघा ना, उदाहरणार्थ ज्ञान हे साधन. ज्ञान हे साधन लहान आहे का हो? खूप मोठं आहे ज्ञान हे साधन. म्हणजे ज्ञान साधन हे मोठं आहे आणि त्याचं फळ सुद्धा खूप मोठं आहे. म्हणजे ज्ञानेविन मोक्ष नाही हा सिद्धांत वेद बोले उभारुनी, नामदेवरायांनी सांगितलं. म्हणजे फळ काय आहे? मोक्ष. ज्ञान हे साधनही मोठं आहे आणि त्याचं फळ सुद्धा मोठं आहे. मोक्ष आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे साधन मोठं आणि त्याचं फळ सुद्धा मोठं. चला दुसरं बघूया. साधन त्या ठिकाणी मोठं पण त्याचं फळ मात्र छोटं. योग साधन घ्या. योगाचं साधन मोठं आहे पण फळ मात्र छोटं आहे. ज्ञानोबा योगाची वाटा जे निघाले का सुपटा, त्या दुःखाचा वाटा भागाला. किंवा म्हणजे योग त्या ठिकाणी साधन मोठं आहे, कठीण आहे, परंतु त्याचं फळ मात्र लहान आहे. काय? योगच चित्त नित्य निरोधा. म्हणजे तुमचं त्या ठिकाणी चित्त त्या ठिकाणी स्थिर होईल, पण कुठपर्यंत होईल? जोपर्यंत तुम्ही योग साधना करताय तोपर्यंत चित्तवृत्ती स्थिर होईल.
शरीर शोषण प्राण निरोधन मनुजय हट योग.
साधन कठीण पण फळ मात्र त्याचं लहान. अष्टांग योग न शिनीजे, यम नियम निरोधन कीजे. मग काय करा, वाचा गीत गायजे, वाचा गीत गायजे. म्हणजे साधन कठीण पण त्याचं फळ योगश्चित्त नित्य निरोधा. तुमची चित्त स्थिर होईल पण कुठपर्यंतच, जोपर्यंत तुम्ही योग साधना करताय तोपर्यंत. नंतर कसं काय होईल सांगता येत नाही. म्हणजे साधन त्या ठिकाणी मोठं पण फळ मात्र छोटं. तिसरा त्या ठिकाणी मुद्दा आपण बघू. काय सांगितलं तिसरा मुद्दा? साधनही लहान आणि फळही लहान. साधन लहान फळ लहान म्हणजे व्यवहारातलं पैसा प्राप्तीचं साधन. काय झालं, काय नाही, मजुरीला गेला, पैसे कमवून आणले, उडाले 2 दिवसात. म्हणजे साधनही लहान फळ सुद्धा लहान. साधन लहान फळ लहान, हा झाला तिसरा मुद्दा. पण चौथा मुद्दा असा आहे, साधन छोटं सोपं, अतिशय सोपं, पण त्याचं फळ मात्र सगळ्यात मोठं.
नाम संकीर्तन साधना पैसावे, नाम संकीर्तन साधना पैसावे.
याला म्हणतात पाचर प्रमाण. जसं पत्र आता पावसाळ्याचे दिवस सुरू झाले, जसं पत्र जर गळायला लागले तर त्या पाचर मारतात, म्हणजे पाणी पुढे निघून जातं. तसंच हे पाचर प्रमाण अशा प्रकारचं मारलंय. असो, हरिनाम हे साधन त्या ठिकाणी किती सोपं आहे, फळ मात्र नामसंकीर्तन साधन पै सोपे, फळ जळतील पापे जन्मांतरीचे.
विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा करी पापा निर्मूळ, करी पापा निर्मूळ, करी पापा निर्मूळ. विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा करी पापा निर्मूळ, करी पापा निर्मूळ.
विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा, साधन सोपं, फळ करी पापा निर्धूर. म्हणजे साधन त्या ठिकाणी सोपं, फळ खूप मोठं. म्हणजे इतकी सुलभता सांगितली, इतकी सुलभता त्या ठिकाणी अशा प्रकारची सांगितली, पण तरी सुद्धा काही लोक आपल्या मुखाने जर नामस्मरण करत नसेल तेव्हा नाथरायाला राग येणार नाही का हो? मग त्यावेळेस त्या ठिकाणी नाथराया जो नामस्मरण करत नाही त्या नामस्मरण न करणाऱ्याची स्थिती काय होते अभंगाच्या पाहिजे.
नामाविना मुखा
.
नामाविन मुख सर्पाचे ते बीळ, जीवा नव्हे काळ सर्प आहे. महाराज म्हणतात त्याची स्थिती कशी होते, तर त्याचं ते त्या नामाशिवाय त्याचं ते मुख, त्याचं मुख नसून तर ते काय आहे, सापाचं राहण्याचं बीळ आहे. आणि त्याची जीवा ती जीवा नसून ते काय आहे, काळ सर्प अशा प्रकारची आहे. नामस्मरण साधन हे इतकं श्रेष्ठ आहे महाराज. किती श्रेष्ठ आहे नामस्मरण साधन, फार श्रेष्ठ अशा प्रकारचं आहे नामस्मरण साधन. बघा, थोडासा विचार करणं आपण. संतांच्या वाङ्मयामध्ये बाकीच्या साधनांबद्दल मतभेद आहे. आपल्या वारकरी संतांच्या वाङ्मयामध्ये बाकीच्या साधनेबद्दल मतभेद आहे, पण नामस्मरण या साधनेबद्दल संतांच्या वाङ्मयामध्ये मतभेद आपल्याला कुठं बघायला मिळत नाही. बघा, उदाहरणार्थ ज्ञानोबराच्या वाङ्मयामध्ये आपण जर बघायला गेलो तर ज्ञानोबराच्या ज्ञानेश्वरीमध्ये 6व्या अध्यायामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात, जे हितासी निके इंद्रियाशी सदाचे दुःखे, एरवी योगासारखे सोपे आणि काय नाही. म्हणजे ज्ञानोबाराय 6व्या अध्यायामध्ये म्हणतात योगासारखं सोपं दुसरं काहीच नाही. आणि काय आहे योगासारखे सोपे आणि काय आहे? आणि तेच ज्ञानोबाराय त्यांच्याच ज्ञानेश्वरीमध्ये 12व्या अध्यायामध्ये म्हणतात, योगाची हा वाटा जे निघाले गा सुबटा, तया दुःखाचाची वाटा भाग आला. म्हणजे त्याच ज्ञानोबारायचं त्यांच्याच वाङ्मयामध्ये योगाबद्दल काय आहे, मतभेद अशा प्रकारचा आपल्याला बघायला मिळतो. बरं चला, ज्ञानोबरायचं सोडा, तुकोबरायचं बघू. तीर्थाटन प्रकरण हे जर आपण बघायला गेलं तर विठ्ठल विठ्ठल योगाबद्दल मतभेद आहे आपण बघितलं. चला तीर्थाटन प्रकरण आपण बघू. तर तीर्थाटन या प्रकरणाबद्दल तुकोबरायचं मत आहे, अरे बाबा रे तुम्ही तोपर्यंत करा काय, जव हे सकळ सिद्ध आहे हात चालावया पाये, तव तू आपले सोयीत पाये तीर्थयात्रेला.
तीर्थयात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, हाची माझा नेम तेथे, हाची माझा नेम तेथे. पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम,
पायी तीर्थयात्रा. अरे बाबा रे तू तीर्थयात्रेला जा जोपर्यंत हे सगळं सिद्ध अशा प्रकारचं आहे. म्हणजे काय, हात पाय कान नाक डोळे खिसा, म्हणजे तीर्थाला जायला पैसे भरावे लागतात, सगळं सिद्ध आहे तोपर्यंत तो काय कर बाबा, तीर्थयात्रेला जायचं चुकू नको. आणि तेच तुकोबाराय त्यांच्याच गाथेमध्ये म्हणतात, तीर्थी धोंडा पाणी देवरो खडा सज्जनी. म्हणजे तीर्थाटन या प्रकरणाबद्दल सुद्धा मतभेद अशा प्रकारचा आपल्याला बघायला मिळतो. अरे काय जातं त्या तीर्थाला, त्या तीर्थाला दगड आणि पाणी याशिवाय दुसरं काही अशा प्रकारचं नाही. फक्त फरक एवढाच आहे, काही तीर्थाला काळे दगड आहे, काही तीर्थाला लाल दगड आहे, तर काही तीर्थाला पांढरे दगड आहे, काही तीर्थाला काळं पाणी तर काही तीर्थाला शुद्ध पाणी. फरक एवढाच, पण दगड आणि पाणी याशिवाय तीर्थाला दुसरं काहीच नाही. म्हणजे मला सांगायचं काय, तीर्थाटन ह्या प्रकार म्हणजे बऱ्याच साधनाबद्दल त्या ठिकाणी मतभेद आपल्याला बघायला मिळतील, आपल्याला तितका वेळ नाही. पण मला असं सांगा ना, नामस्मरण करा असं जे म्हणणारे अभंग आहे तसं एखादं तरी प्रमाण दाखवा ना मला की नामस्मरण करू नका असं म्हणतात संत. एकही प्रमाण आपल्याला बघायला मिळणार नाही की नामस्मरण करू नका असं म्हणतायत संत. नामस्मरण करा असं जसे अभंग त्या ठिकाणी संत वाङ्मयामध्ये आपल्याला बघायला मिळतात तसं आपल्याला एकही प्रमाण बघायला मिळत नाही. हे झाला आपला पहिला मुद्दा. म्हणजे नामस्मरण या साधनेबद्दल काय नाही, मतभेद नाही. हा आपला एक पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा सांगतो, पण त्या अगोदर सर्वांनी भजन करा. विठ्ठल पहिला मुद्दा आपला झाला काय? नामस्मरण या साधनेबद्दल मतभेद नाही. दुसरा मुद्दा आपण बघतोय, तर दुसरा मुद्दा असा आहे बघा, हे जे आपलं शरीर घडवलंय, हे शरीर जे घडवलं त्याची ठेवणच त्या ठिकाणी नामस्मरण करण्याकरता अशा प्रकारचं घडवलंय. बघा, आपल्याला इंद्रिय किती आहे बाळा? इंद्रिय किती आहे आपल्याला? शाळा जात नाही कधी. 10 इंद्रिय आपल्याला आहे, बरोबर आहे. पंच कर्मी इंद्रिय, पंच ज्ञान इंद्रिय. कर्मी इंद्रिय सोडून द्या, पण ज्ञान इंद्रिय बघू आपण. 1 डोळा, 2 कान, 3 नाक, 4 त्वचा आणि 5 जीभ. असे 5 ज्ञानेंद्रिय आहे, बरोबर आहे. डोळा त्या ठिकाणी काय करतो? पाहण्याचं काम करतो. म्हणजे ज्या इंद्रियानं काय आपल्याला ज्ञान होतं त्याला ज्ञानेंद्रिय अशा प्रकारचं म्हणतात. विठ्ठला विठ्ठला. पण गंमत बघा ना, डोळे 2 आहे, कानही 2 आहे, नाकाचे छिद्रही 2 आहे, त्वचा अंग भरून आहे, पण जीभ मात्र किती आहे? एकच आहे.